मुदखेड येथे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्ताने राष्ट्र ध्वजवंदन समारंभ पार पडला. तहसील कार्यालयाच्या प्रांगणात तहसीलदार डॉक्टर आनंद देऊळगावकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. हुतात्मा स्मारक परिसर आणि नगर परिषद कार्यालयात प्रभारी मुख्याधिकारी जगदीश दळवी, पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक धीरज चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तहसील कार्यालयात मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचे औचित्य साधून निवघा येथील ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक विठ्ठलराव पाटील पवार, श्रीमती मालतीबाई देशमुख यांचा तहसीलदार डॉक्टर आनंद देऊळगावकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी नायब तहसीलदार संतोष कामटेकर, मारोतराव जगताप, विजयकुमार पाटे, समीर पोहणे, पोलीस निरीक्षक धीरज चव्हाण, गटविकास अधिकारी शेखर देशमुख, शिवसेना शहर प्रमुख साहेबराव चव्हाण, माजी शहर प्रमुख अंकुश उर्फ भैया मामेडवार, नारायण पाटील, पत्रकार संघाचे जिल्हा संघटक संजय कोलते, संतोष पाटील गाडे, अतिक अहमद, प्रल्हाद म्हस्के, हसी हाफिज कुरेशी, संतोष सावंत, मारुती बिच्चेवाड, बजरंग खोडके, तलाठी गोपाळ माने, महसूल अधिकारी श्याम चौधरी जवळेकर, पटणे, पांचाळ पाटील यांच्यासह तहसील कार्यालयातील अन्य कर्मचारी, पत्रकार, शालेय विद्यार्थिनी यांची उपस्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत सेवा पंधरवडा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान आयोजित करण्यात आला. महसूल विभागाच्या वतीनं शेतकरी आणि नागरिकांसाठी विविध उपक्रम हाती घेण्यात येणार असल्याचं यावेळी बोलताना तहसीलदार डॉक्टर आनंद देऊळगावकर यांनी स्पष्ट केलं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.